नाही, अगोदर तर मी हेच मराठा समाजाला सांगतो की या GRमुळं मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटमुळं सगळ्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, सगळ्यांना न्याय मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब ती देणार पण आहे. त्याच्यात विखे साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि सामंत साहेबांनी पण जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे यांनी कितीही पानाचं लिहिलं, 8 पानाचं लिहिलं काय 100 पानाचं आणि 800 पानाचं लिहिलं काय, काही फरक पडत नाही आम्हाला. कारण याला मराठ्यांचं वाटोळ करायची सवय लागलेली आहे. म्हणून मराठ्यांनी सावध राहा, वेळोवेळी लढावं लागणार आहे. तुम्ही एकदा लढता आणि विषय सोडून देता तर आरक्षण विषय लहान नाही आहे. इतका जर लहान असता आणि ह्या निघालेला GR जर एवढा सोपा असता तर इतके 40-50 वर्षे या एका GRसाठी लागले नसते. आता मराठ्यांचं नशीब चांगलं आहे, मराठ्यांच्या पोराचं कल्याण होतंय, तर मराठ्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आपल्याला कायम एकजूट राहावं लागणार आहे, कायम आपल्याला समाजासाठी लढावं लागणार आहे. हे वेळोवेळी छगन भुजबळ मुद्दाम आडा पडणार आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब कोणाचंही ऐकणार नाही याची खात्री मराठ्यांना 100% आणि GRमध्ये आमच्या हेराफेरी होणार नाही. जर झाली त्याचे परिणाम सरकारला भोगावं लागणार.